नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. आदर्श शिक्षक कॉलनी एन डी एक्केचाळीस बी टू एन एच सिडको नांदेड येथे सूर्यमुखी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा वेदघोष वेद मंत्रोच्चारात आज स्थापना.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जिल्हा प्रतिनिधी. नांदेड शहरातील सिडको येथील आदर्श शिक्षक कॉलनी एन डी एक्केचाळीस बी टू एन एच सिडको नांदेड येथे सूर्यमुखी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सर्व भाविक भक्त, साधू संतांच्या, ब्राह्मण यांच्या वेदमंत्रोच्या प्रचार नामघोषात उत्साहाने संपन्न.
जय श्रीराम.
आदर्श शिक्षक कॉलनी एन डी एक्केचाळीस बी या टू एन एच सिडको येथील भाविक भक्तांनी सूर्यमुखी हनुमानाची पाच फुटाची रेखीव मूर्ती भव्य अशा मंदिराची निर्मिती आ, निर्मिती करून वेदघोषात मूर्तीची स्थापना करण्यात आली.
जय श्रीराम.
यात आदर्श शिक्षक कॉलनी एन डी एक्केचाळीस के टू एन एस सिडको येथे सर्व भाविक भक्तांनी सहकार्य लाभले. या सर्व भाविक भक्त महाप्रसाद घेऊन तृप्त झाले. आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करून आणि ब्राह्मण वृंद आणि इतर भाविक भक्तांना महाप्रसादा सेवन करून सर्व या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, सूर्यमुखी हनुमान आ, म- हनुमान मंदिराची स्थापना करून या ठिकाणी सर्व भाविक तृप्त झाले. या ठिकाणी या आदर्श कॉलनीतील सर्व सुज्ञ नागरिक बांधव आणि माता भगिनी, सर्व अनेक भाविक भक्तांनी या आनंद उत्सवामध्ये सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला आणि या भगवंत चरणी सर्व नामघोषामध्ये सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन हा आनंद उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला. या अम, या कार्यक्रमाची माहिती भगवंत परिवार या चॅनलचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर देत आहेत. सर्व भाविक भक्तांनी आपल्या भक्त भक्तिमय वातावरणामध्ये सर्वांनी सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करा. धन्यवाद.